आजचे प्रमुख वक्ते श्री एम. एम. पाटील सर यांनाही मी व्यासपीठावर आमंत्रित करते.
गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज शिक्षक दिन. झडी लागे छमछम, विद्या घम घम या ओळी आठवल्या की आपल्याला आपले गुरु व शिक्षक आठवतात. भारतीय संस्कृतीमुळे मध्ये गुरु शिक्षक या परंपरेला एक महत्त्वपूर्ण आणि पवित्र भाग मानला जातो. आपल्या जीवनात आपल्या आईवडिलांची जागा कोणीही घेऊ शकत नाही, कारण आपले आईवडील हे आपल्याला हे जग दाखवत असतात. प्रत्येकाच्या
माननीय मुख्याध्यापक, शिक्षक बंधुभगिनी व इतर शिक्षकेतर कर्मचारी व माझ्या सर्व लाडक्या मित्रमैत्रिणी, सॉरी, व माझ्या सर्व लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने मला विद्यार्थी शिक्षक म्हणून काही शब्द व्यक्त करण्याची संधी मिळत आहे, याचा मला अत्यंत आनंद आहे. मित्रांनो, शिक्षक म्हणजे आपल्याला केवळ ज्ञान देणारे व्यक्ती नसतात, तर ते आपल्या आयुष्याचे शिल्पकार असतात. आपल्या आईवडिलांनंतर आपल्या आयुष्याचा सर्वात जास्त जर प्रभाव कोणाचा असेल तर तो शिक्षकांचा.
त्यांची भूमिका पार पाडली. आज मला मुख्याध्यापिका होता आले त्याचा आनंद वाटला. खरंच आम्हा सर्व विद्यार्थ्यांना कळाले विद्यार्थ्यांना शिकवणे किती कठीण असते.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव आदर्श कांबळे. मी कवडे सरांची भूमिका पार पाडली. तर त्यांचं काम विद्यार्थ्यांचा दाखला घेणे व त्यांना दाखला देणे. सगळ्यांनी सहकार्य केले, धन्यवाद.
आई बाबांची ही पुण्याई, जीवन सफल हे होतंय आज आमची सेवा सुरू आहे. जीवन सफल हे होतंय आज आमची सेवा सुरू आहे.
त्यांना मार्गदर्शन करावे.
शिक्षकेतर कर्मचारी, आज शिक्षक दिनानिमित्त इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांची, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिपाई आणि क्लर्क यांची भूमिका पार पाडली. ते सर्व एक दिवसाचे शिक्षक. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे सुद्धा शिक्षक होते. असं म्हटलं जातं, ज्योत ज्योतीने जागवा करा प्रकाश सोहळा, ज्योत ज्योतीने जागवा करा प्रकाश सोहळा, इवल्याशा पणतीने होई काळोख पांगळा, होई काळोख पांगळा. कृष्ण झाला. एका छोट्या गावात जन्मलेला हा साधारण मुलगा भविष्यामध्ये या देशाचा प्रथम नागरिक राष्ट्रपती बनला. पण तोपर्यंत हा जो त्यांचा प्रवास आहे तो केवळ आणि केवळ ज्ञानाच्या जोरावरती, शिक्षणाच्या जोरावरती, अभ्यासाच्या जोरावरती एक कुशाग्र बुद्धीचा विद्यार्थी म्हणून त्यांनी हा संपूर्ण जीवनक्रम व्यतीत केलेला आहे.
आपल्याला माहिती आहे, आपण आज यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जी पदे भूषवली त्याच्यामध्ये 1952 ते 1962 आपल्या देशाचे दुसरे उपराष्ट्रपती म्हणून त्यांनी कार्यभार पाहिलेला आहे आणि 1962 ते 1967 आपल्या देशाचे राष्ट्रपती म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारलेला आहे. मित्रांनो, या देशातील सर्वोच्च असणारं पद भूषवताना डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी आपल्यामध्ये जिवंत असणारा शिक्षक कधी मरू दिला नाही.
आहेत उपकार. गुरुवर्याच्या स्नेहाने मी आभार मानण्यासाठी आजचे पर्यवेक्षक शार्दूल रेंदाळकर यांना आभार.
दिन साजरा झाला. या प्रसंगी विद्यालयाला माननीय मुख्याध्यापिका व माननीय पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व माझे सहकारी सर्व विद्यार्थी, शिक्षक, त्याचबरोबर माझ्या मित्रमैत्रिणींनी आज या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपली शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असे मी जाहीर करतो.